मान्याचीवाडी येथे श्री स्वामी समर्थ पालखीचे उत्साहात स्वागत. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ चा जयघोष करत रांगोळीच्या पायघड्या, फुलांनी सजवलेल्या पालखीमधील श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांची सुरू असलेली लगबग आणि ठिकठिकाणी झालेले स्वागत, अशा भक्तिमय वातावरणात श्री स्वामी समर्थ पालखीचे मान्याचीवाडी उत्साहात स्वागत करण्यात आले. यावेळी महिलांनी स्वामी समर्थांचा जयघोष करत रिंगण धरून समर्थांच्या पालखी सोहळ्याचा आनंद घेतला. दुपारी उपस्थित भाविकांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.